बायांवर पैसे उधळपट्टी करतोय.
कशाला ते बाया बाया करायचं असतं तर तुला करूनच आणली नसती त्यानं.
मग आता काय करतोय तुमचा पोरग? काय करतोय आता तुमचं पोरग?
काय तर बघत असेल कामाधंद्याचं.
ही कामधंदा काम धंद्या सोडून घरात बसलंय. बारा बारा दुपारी बारा बारा एक एक वाजता उठायचे आणि आंघोळ करायचे आणि बाहेर टू व्हीलरवर जाऊन हिंडायचं आणि परत रात्रीच्या बारा एक वाजता घरी यायचं. ही काम धंदे असतात का असले? अहो तुमचं कर्तव्य आहे त्याला बोलायचं, मला बोलून दाखवू नका आणि मला घराबाहेर काढू नका. मी जर बोलते ना काहीतरी योग्य बोलते.
काय योग्य बोलते?
घरामध्ये अशा काही गोष्टी घडायला लागल्यात की आहे ना की यांच्या आईला जर मी काही गोष्टी म्हणजे असं विचारते तर मला काही चांगल्या शब्दानं बोलतच नाही अजिबात. आणि व्हिडिओ जरी चालू करून ठेवला तरी ह्या पण गोष्टी त्यांना पटत नाही. आणि विषय असा झालाय की आहे ना ह्यांची आई आहे ना ह्यांना काही विचारतच नाही. बाबा तू गाडी विकली पण घरामध्ये पैसे आणले नाहीत, ते त्या पैशाचं तू काय केलंय, किंवा तू त्या त्या गा गाडी घेताना तू काय तुम्ही एकट्याने पैसे त्याच्यात लावले नाहीत, आम्ही पण पैसे लावले, ह्या काहीच गोष्टी त्यांना विचारत नाही ती. आणि मी त्यांना ह्या सगळ्या गोष्टी विचारून विचारून मी वैतागले. हे कसं झालंय, जसं पैसे आलेत ना त्यांच्या हातामध्ये गाडी विकल्यापासून, ते घरामध्ये आहे ना म्हणजे उशिरापर्यंत झोपणार आणि नंतर ना टू व्हीलर घेणार, मस्तपैकी हिंडून बिंडून येणार, बारा साडेबारा एक वाजूपर्यंत घराबाहेर राहणार. आणि कामधंदे तर अजिबात त्यांनी करतच नाही, सोडून टाकले. कामाला पण जायचं, घरामध्येच बसतात ते. आधी कामाला एक दिवस सुट्टी घेतली तेव्हा म्हटले आजारी पडलो, त्याच्यानंतर ना अजिबात कामालाच जात नाहीये. आणि कसं झालं या सगळ्यामध्ये आहे ना माझीच फक्त बदनामी होते. सगळेजण आहेत ना मला टार्गेट करतात, हे बाबा तुझ्यामुळेच गाडी विकली. आणि हे पण सतत हेच बोलतात की आहे ना तुझ्यामुळेच गाडी विकलेली आहे. आणि तसं तर काय झालेलं नाहीये. जर ठीक आहे माझ्यामुळं गाडी विकली आहे ना तुम्ही, तर मग घरात पैसे तर आणा किंवा मोबाईल तरी आणा. ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना चांगलं म्हणून विचारते तरी सुद्धा आहे ना त्यांना चुकीचीच मीच दिसते. आता ह्याच्यात माझं काय चुकते? तुम्ही गाडी विकली आहे, माझ्या नावानं विकली आहे ना, मग मी तुम्हाला विचारते तर तुम्ही बोलणं भाग आहे, पण तसं काहीच होत नाहीये. आणि ह्यांची आई सुद्धा ह्यांना काही बोलत नाहीये. आणि कसं झालंय ह्यांच्यावर आहे ना ह्यांच्या आई बापांचं नाही का म्हणजे कसला धाकच राहिलेला नाहीये, कारण की ह्यांचे आई वडील काय ह्यांना विचारतच नाही ती. त्यामुळे ना ही म्हणजे हाताबाहेर चा जायला लागलेले आहेत. कसं म्हणजे ह्यांना कळत नाही की बाबा आपण काय करतोय काय नाही करत, ह्या कुठल्याच गोष्टी ह्यांना कळना असं झालेलं आहे. नुसतं पैसे घेणार, बाहेर उधळपट्टी करणार, घरामध्ये तर अजिबात एक रुपया दिलेला नाहीये गाडी विकल्यापासून, आणि नुसतं उधळपट्टी चालवलेली आहे. आणि व्हिडिओ मुद्दामूनच मी चालू ठेवते, कारण की कसं झालंय सगळेजण मलाच टार्गेट करतात, ते मलाच खो म्हणजे कमेंट करून सुद्धा मलाच बोलतात ते, आणि वाईट मीच कुठं ना कुठं तरी दिसते. म्हणून आता मुद्दामून इथं व्हिडिओ लावून ठेवणार आहे, चालू ठेवणार आहे. आणि मी आता घरात आत्या आहेत त्यांना मी बाहेर बोलवणार आहे आणि मी गोडीत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी बोलणार आहेत. बघा आता ते पण माझ्यासोबत नीट बोलत नाही ती. इथं लावून ठेवते मोबाईल. आत्या, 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 आत्या,
काय झालं ग बोंबलायला?
तुम्ही तुमच्या मुलाला का विचारत नाही? तू गाडी विकली त्या पैसे काय केले? तुम्ही तुमच्या पोराला का धाकात ठेवत नाही?
अगं त्याला मी आता धाकात ठेवलं असतं ना, त्याने तुझ्या बरोबर लग्नच केलं नसतं.
मी तुमच्यासोबत नीट बोलते तर नीट बोला माझ्यासोबत.
ए बाई, तुम्हाला काय बोलू नको, कटकट करू नको. तुमच्या तुम्हाला राहू वाटलं राहावं, नाही तर जावा तुम्ही बाहेर.
मी का बरं जाऊ बाहेर? मी जात नसते. एकदा जाऊन बघितलं मी, परत मग माझ्या नावाची बदनामी होती. आता मी कुठं जात नसते, मी इथंच राहणार. आणि तुम्ही तुमच्या पोराला ना विचारायला तर हे तुमचं कर्तव्य आहे की तू बाबा काय करतोय, ही गाडी का विकली, तू बरं विकली तर विकली, पैसे घरात का आणत नाही?
अगं त्यानं तुझ्या बरोबर लग्न करून काय लय मोठी चुकी केली आहे, स्वतःच्या पायावर त्याला दगड मारून घेतलाय.
आलं का परत आता माझ्या पैसेच, माझ्या पैसेच आलं परत? मग आता चार वर्ष आधी कळालं नाही तुम्हाला लग्न करायचं करताना, तेव्हा कळालं नाही तुम्हाला, आता बोलून दाखवताय.
हो, तू काय किटकिट करू नको. मला समजे जरी विचारलं तुझ्या सुनाचं तर पोराचं भांडण रोजच आहे म्हणून. तुम्हाला नीट राहा वाटलं राहा, ना तर तुम्ही दोघं निघून जावा इथनं.
झालं का घरातून बाहेर काढल्यानंतर न होतं सगळ्या गोष्टी? पण पण पोराला विचारू नका की तू का असं वागतो, रात्रीच्या बारा बारा एक एक वाजता घरी येतो, काम धंदा सोडला, ही गोष्ट तुम्हाला विचारता येत नाही का?
मग त्याला अगं
तिथं पण मीच तुम्हाला चुकीची दिसते.
ते तो तुम्हाला एक इथं काय कटकट करू नका रोज, तुमचे तुम्ही निघून जावा घरातनं बाहेर. मामा माझ्या काय डोक्याला तुम्ही ताप देऊ नका.
नीट विचारतो तर नीट बोला ना, घरातून बाहेर
ए बाई, तुम्हाला काही बोलूच नको.
काय काय बोलू नको म्हणजे जर मी नीट विचारते तर माणसाने नीट तर बोलावं का नाही? बघितलं का आता ही असं अशा गोष्टी घडतात ते घरामध्ये. ह्यांना जर मी नीट विचारते तर कोण माझ्यासोबत नीट पण बोलत नाही ती. आणि ह्यांना ह्यांना म्हणजे थोडस सुद्धा वाटत नाही की बाबा
अगं तुझ्यामुळे मला पाहुण्या रावळ्या तोंड दाखवायला जागा राहिली नाही.
माझ्यामुळं काय पाहुण्यावर जागा राहिली नाही.
मग
मी म्हंटल का मी भांडण करते का? कसं आहे ना, ते उठून भांडणं करतात, ते घरामध्ये नीट राहत नाही ती.
तू
आता पण गेले तर अजिबात आता किती वाजले तरी घरी आले नाहीत. हे तुम्हाला कळत नाही की बाबा त्याला विचारावा तू का बाहेर राहतोय?
अगं तू तुझा नवरा तुला धाकात ठेवता येत नाही का?
तुमचं कोण नाहीये का?
आता मला काय बोलूच नका, तुमची तुम्ही बघून घ्या.
तुमचं कोण नाहीये? तुमचं कोणच नाहीये का? म्हणजे माझ्यासोबत लग्न केलं म्हणून आता मीच विचारते. आणि बरं मी विचारते तरी पण माझ्यासोबत नीट कोण बोलत नाही. आणि त्यांना सुद्धा मी काल म्हणत होते तुम्ही कुठं चालले, तुम्ही जाऊ नका, घराबाहेर जाऊ नका, तरी सुद्धा ते बाहेर गेलेले आहेत. आणि आता पण मी नीटच विचारते तरी पण माझ्यासोबत या घरामध्ये कोण नीट बोलत नाही. आणि कसं झालंय, मलाच टार्गेट केलं जातं आणि माझ्याबद्दलच सगळेजण वाईट कमेंट तुम्ही सुद्धा करताय. तर आता ही पण तुम्ही बघा ही घरामध्ये काय घडतं. प्रत्येक वेळेला मीच चुकीची नसते. प्रत्येक वेळेला जर मी बोलत असेल ना तर मी काहीतरी सहन करते किंवा काहीतरी ह्यांना मला टॉर्चर करतात, त्यामुळे मी बोलून दाखवते. पण कसं आहे ना, बोलणाऱ्याचंच तोंड नेहमी दिसतं. जी माणूस करतं ना त्या माणसाचं तोंड कधीच दिसत नाही. ती ह्या सगळ्या गोष्टी ना ह्यांच्यामुळेच घडल्या जातात ते. आणि गाडी विकली तर विकली, अहो मी फक्त म्हणते ना तुम्ही घरामध्ये पैसे तर आणा. ही ह्या गोष्टी उलट एका बायकोनं नवऱ्याला विचारते ह्याच्यात काही चुकीचं नाही, मला तर वाटत नाही काही चुकीचं. पण कसं आहे ना, मीच वाईट ठरल्या जाते. आणि मी आता खरं मला आता ह्या सगळ्या गोष्टीचा लय वैताग यायला लागलाय. कसं आहे ना, ह्यांना आता ह्यांच्या घरच्यांना पण असं वाटत नाही की आपण आपण आपल्या पोराला विचारावा. आता जर मी विचारते तर मीच वाईट दिसते, माझ्यासोबत तर नीट बोलत पण नाही ती. मग ह्याच्यामध्ये आता मी काय करावा?
आणि मला धड धड दिशेने मला म्हणतात एक की तू घर सोडून जा, तुझ्या नवऱ्याला घेऊन बाहेर जा. ह्यांचा कोण नाही का लागत? ह्यांचा मुलगा नाहीये का? आणि पोराला तर एवढं कळत नाही, एवढं अकलीचा भाग नाही की पोराला की घरामध्ये राहावं, घरामध्ये काम धंदे करावा, ह्या सगळी गोष्टी कर.
अगं तू माझ्या पोराला दमदाटी करते, त्याची कॉलर पकडते, त्याला मारते, ही तुला वळण लावलं नाही का आईनं?
मला वळण लावलं नाही तुम्ही.
नवऱ्याला मारायला शिकवलंय का तुझ्या आईनं?
आणि नवरा असं वागतो का? नवरा असं वागतो?
नवरा चांगलंच वाटतो वागतो ते.
हे चांगलं वागतोय नवरा? बायांवर पैसे उधळपट्टी करतोय.
कशाला ते बाया बाया करायचं असतं तर तुला करूनच आणली नसती त्यानं.
मग आता काय करतोय तुमचा पोरग? काय करतोय आता तुमचं पोरग?
काय तर बघत असेल कामाधंद्याचं.
ही कामधंदा काम धंद्या सोडून घरात बसलंय. बारा बारा दुपारी बारा बारा एक एक वाजता उठायचे आणि आंघोळ करायचे आणि बाहेर टू व्हीलरवर जाऊन हिंडायचं आणि परत रात्रीच्या बारा एक वाजता घरी यायचं. ही काम धंदे असतात का असले? अहो तुमचं कर्तव्य आहे त्याला बोलायचं, मला बोलून दाखवू नका आणि मला घराबाहेर काढू नका. मी जर बोलते ना काहीतरी योग्य बोलते
काय योग्य बोलते तू? पोराला दमदाटी करून मारते वरनं.
तर ना मी मार आणि ती माणूस मला मारते ती दिसत नाही का?
नवऱ्याला मारायची पद्धत असते का असली?
कसं आहे ना, म्हणजे मग बोलायला तर येऊ नका. जर मी आता काही बोलत असेल ना तर ऐकून घेत जावा आणि मग घरामध्ये पळत जावा. मी बोलायला लागले की घरात जायचं. आता कसं आहे ना, माहिती पडलं असणार आहे तुम्हाला मी का बोलते म्हणून. तर बघितलं का, ह्या अशा गोष्टी घडल्या जातात आहे. आणि कसं आहे ना, तुम्ही सगळेजण मलाच टार्गेट करताय. आता बघा तुम्हीच विचार करा, जर एका बाईसोबत एका पोरीसोबत जर असं अशा काही गोष्टी घडत असेल तर त्या बाईनं काय करावा? आणि मी जे मी जी करते ना तर मला असं वाटत नाही की मी चुकीचं करते आणि चुकीचं वागते. आज जर मी त्यांची कॉलर पकडते ना तर ते तसं वागतात ते म्हणून मी त्यांची कॉलर पकडते. त्यांच्या अंगावर मी पाणी ओतलं ना तर ते ना उठून पोरीला घेत नव्हते, पोरगी पडली सुद्धा त्यांना त्या गोष्टीची पण त्यांना काळजी नव्हती, म्हणून मी त्यांच्या अंगावर पाणी ओतलं. आणि जर मी ह्या सगळ्या गोष्टी करते ना तर योग्य करते, मला तर वाटते ही खरं, कारण की माझ्यासोबत ह्या सगळ्या काही गोष्टी घडतात ते म्हणून मी असं वागते. आणि तुम्ही सुद्धा मला जी कमेंट करता ना की मी बादबाई आहे, मी अशी आहे, मी तशी आहे, तर प्लीज तुम्ही आहे ना ह्या आठ ते नऊ मिनिटाचा व्हिडिओ बघून मला जज खरंच करू नका. घरामध्ये अशा काही गोष्टी घडतात आहे ना म्हणून मी त्यांना उत्तर देते. आणि कसं आहे ना, मी या चार वर्षामध्ये ना फक्त यांचं फक्त ऐकूनच घेत होते आणि त्यामुळे मी खूप चांगली होते. तेव्हा मार खात होते, जेव्हा नाही का यांचं ऐकून घेत होते, यांची कामं करत होते तेव्हा मी चांगली. आणि आता जर मी यांच्या यांच्या घरातली कामं करत नाही, यांच्यासोबत नीट बोलत नाही किंवा ही जर कुठं चुकत असेल तर मी बोलून दाखवते ना, तर आता मी यांच्यासाठी सगळ्यांसाठी वाईट झाले म्हणून तर आता मला घराबाहेर काढतात ते. त्यांचा लेक तर मला ह्याच्या आधी पण ह्याच्या ह्यांच्या लेकाने मला काढलंच होतं घराबाहेर, आता ह्यांची आई सुद्धा मला घराबाहेर काढायला निघालेत. आणि मी का बरं घराबाहेर जाऊ? आणि आज जर मी घराबाहेर गेले तर तर तुम्हीच लोक मलाच परत वाईट म्हणणार म्हणणार मलाच फक्त परत कमेंट करून म्हणणार की तू असली कसली बाई आहे, परत गेली परत गेली घर सोडून, परत आई वडिलांपाशी जाऊन राहिली. ही तुम्हीच लोक आहेत परत मलाच वाईट ठरवतात. पण मी ह्या सगळ्या काही गोष्टी करणार नाही, मी इथंच राहणार आहे. आणि त्यांनी काय ती माझ मला मोबाईल घेऊन देण्यासाठी जी गाडी विकली ना, ह्यांचं ह्यांच्याकडनं मी परत एकदा जाब विचारणारच आहे की तुम्ही त्या पैशाचं काय केले. ह्यांची आई तर विचारत नाही. ह्यांचं कसं झालंय, ह्यांना आई वडिलांना पण असं वाटत नाही की आपण विचारावं. पर ती त्या सगळ्या गोष्टी आता जाऊ द्या, मी त्या गोष्टीचा विचार पण करणार नाही. पण जवळ हे घरामध्ये पैसे किंवा मोबाईल आणत नाही तोवर मी ह्यांना असंच विचारत राहणार. टॉर्चर म्हटलं तरी चालन, कोणाला जर असं वाटत असेल मी त्यांना टॉर्चर करते तरी चालन, असं जरी म्हणा, मला त्या गोष्टीचा आता काही फरक पडत नाही. आता मी त्यांना फक्त हे हा जाब विचारणारच विचारणार. घरी आता कधी पण येऊ द्या, मी त्यांना विचारणार की त्या पैशाचं तुम्ही काय केले, कारण की घराबाहेर उधळपट्टीच केलेली असणार कुठल्या तरी बाईवर. आणि मला माहिती ह्यांना काय पोर पोरीची पण ह्यांना गरज नाही आणि माझी तर अजिबातच नव्हती. उगं त्या पोरीचं दोन महिने जी मी घर सोडून गेलते ना, उगं ती दाखवलं नाटक की तू पोरीला सोडून गेली, मी सांभाळलं. तर यांना आहे ना ह्या सगळ्या गोष्टी जड जात होत्या. आणि मी आता आल्यानंतर पण ह्या हे लोक चांगले राहत नाहीत, ह्यांची आई पण राहत नाही आणि ही सुद्धा चांगलं राहत नाहीये. तर मला फक्त तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हीच दाखवायचं होतं की ह्या ह्या घरामध्ये ना कसं चाललं जातं. जी तुम्ही मला कमेंट करता ना, आता विचार करून मला कमेंट करा.